क्रीडा रसिक हो नमस्कार. मी प्राध्यापक प्रतापसिंह चव्हाण, आपले मनापासून स्वागत. आज आपण विविध खेळामधला पुढचा खेळाचा प्रकार उंच उडी याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. उंच उडी नावावरूनच आपल्या लक्षात आलं असेल की हवेमध्ये उंच आपल्या शरीराला उंचावरती नेऊन परत जमिनीकडे ते खेचणे असाच प्रकार उंच उडीमध्ये घेतला जातो. मी मागील भागामध्ये सांगितल्याप्रमाणे या अनेक खेळांचा इतिहास ग्रीस आणि रोमन राज्यामधून येतो. या खेळामध्ये प्रामुख्याने सैनिकी प्रशिक्षणाचा भाग आपल्याला लपलेला दिसतो. सैनिकांना प्रशिक्षित करण्यासाठी आणि युद्ध तंत्र त्यांच्या अंगी रुजवण्यासाठी या खेळांचा प्रचार आणि प्रसार केला गेला. उंचीवर उडी मारून उंच जागेवर असणारी एखादी वस्तू किंवा एखादं शस्त्र किंवा उंचीवर असणारा एखादा शत्रू याच्याशी सामना करण्यासाठी आपले शरीर जास्तीत जास्त उंच नेण्याकरिता या उंच उडीचा खेळाचा प्रसार केला गेला. युद्ध नसताना विश्रांतीच्या काळामध्ये याच्या स्पर्धा केल्या गेल्या आणि उंच उडी हा खेळ जगाला माहीत झाला. या उंच उडीच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की हा समर्पणाचा, कठोर परिश्रमाचा असा हा खेळ आहे. सहजासहजी कुणालाही न जमणारा असा हा खेळ आहे. आपल्या शरीरावरती ज्याचं नियंत्रण राहतं त्यालाच उंच उडीचा खेळ प्रामुख्याने जमतो. उंच उडीची जर मैदानाची रचना आपण पाहिली तर उंच उडीच्या मैदानामध्ये प्रामुख्यानं आपल्याला एक मॅट म्हणजे गादी दिसते. त्या गादीच्या दोन्ही कडेला उंचावरती लावलेले बांबू दिसतात आणि त्या बांबूवरती अधांतरित मध्यभागी एक बांबू लावलेला दिसतो. धावपट्टीवरून पळत येऊन आपलं शरीर आडव्या लावलेल्या बांबूला न स्पर्श करता गादीवरती झोकून देणे म्हणजेच उंचावरती जाऊन परत जमिनीकडे येणे असा हा खेळाचा काहीसा प्रकार आहे. म्हणूनच उडी मारल्यानंतर आपलं शरीर त्या लावलेल्या क्रॉस बारला म्हणजे बांबूला न टेकता आपण मॅटवरती अलगद पडावं अशा पद्धतीचा हा खेळ आहे. म्हणून या खेळाला उंच उडी असं नाव दिलं गेलं आहे. या खेळामध्ये पहिल्यांदा धावपट्टी आहे आणि त्या धावपट्टीच्या साहाय्यानं धावत येऊन आपलं शरीर थोडंसं तिरकस करून काही अंशामध्ये बदल शरीराचा करून मध्ये लावलेल्या क्रॉस बारवरती आपण अलगद झेप घ्यावी आणि त्या क्रॉस बारला न स्पर्श करता, पाठ न स्पर्श करता अलगद आपण मॅटवरती पडावं, तेही दोन्ही हाताच्या साहाय्यानं किंवा एका हाताच्या साहाय्यानं आपण त्या मॅटवरती अलगद झोकून द्यावं आणि मग आपण तिथं त्या उंच उडीचा समारोप करावा. अशा पद्धतीचा हा खेळ आहे. साधारणतः या मैदानाचे तीन भाग पडतात. पहिला आहे ते धावपट्टी, दुसरा भाग आहे तो उंचीवरती बांधलेला क्रॉस बार आणि तिसरा आहे तो दोन्ही बाजूला उभे असलेले दोन बार. आता ह्या तीन भागामध्ये खेळाडू जेव्हा धावत येतो तेव्हा तो एका विशिष्ट अँगलनं समोर पळत येत असतो, परंतु मॅटच्या शेजारी आल्यानंतर त्याला विशिष्ट अंशामध्ये आपलं अंग शरीर वळवावं लागतं. दोन्ही पायातले एक एक पाय क्रमाने वर उचलून आपलं शरीर त्याच्या बरोबर त्या क्रॉस बारच्या वरती नेऊन परत आपल्याला मॅटवरती आपल्या स्वतःला झोकून द्यावं लागतं. आणि हे करत असताना आपली पाठ त्यामध्ये असणाऱ्या क्रॉस बारवरती झोकून देताना पाठ त्या क्रॉस बारला लागू नये याची नितांत काळजी घ्यावी लागते. जर आपल्या शरीराचा कुठलाही भाग त्या क्रॉस बारला स्पर्श झाला आणि तो अलगद ठेवलेला क्रॉस बार जर हलला किंवा खाली पडला तर त्या ठिकाणी फौल समजला जातो. अशा पद्धतीचा हा खेळ आहे. साधारणतः 15 मीटरची धावपट्टी या ठिकाणी या मैदानामध्ये दिली जाते आणि ती 16 मीटरचे लांब असणारा हा एरिया धावपट्टीचा आपल्यासाठी राखीव ठेवलेला असतो. अशा पद्धतीनं दोन सरळ बार, वर अलगद ठेवलेला एक बार आणि धावपट्टीवरनं पळत येऊन आपण आपलं अंग झोकून जेवढ्या उंचीवरती आपण जाऊ शकतो त्या उंचीपर्यंतची मोजमाप केलं जातं. तीन संधी दिल्या जातात. यापैकी जास्तीत जास्त उंच ज्या संधीमध्ये आपण आपलं शरीर नेतो ती उंची आपल्याला मोजली जाते. विजेता स्पर्धक याच्यामध्ये विजेता ठरला जातो. यानंतर याची सुरुवात केव्हा झाली असेल तर प्राचीन काळापासून याची सुरुवात नक्कीच झाली, परंतु साधारणतः 1896मध्ये पहिल्यांदा पुरुषांसाठी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये याचा सहभाग नोंदवला गेला आणि 1928ला पहिल्यांदा महिलांनी या उंच उडीमध्ये सहभाग नोंदवलेला आपल्याला दिसतो. गमतीचा भाग असा आहे की स्कॉटलंडसारख्या छोट्याशा देशामध्ये या उंच उडी नावाच्या खेळाला फार प्रसिद्धी मिळालेली आहे आणि याच्या स्पर्धा वारंवार या स्कॉटलंड नावाच्या प्रदेशामध्ये होतात. स्कॉटलंडमध्ये हा लोकप्रिय झालेला खेळ आहे. अशा पद्धतीचा खेळ आपल्या शरीरासाठी लवचिकता निर्माण करणारा, आपल्यामध्ये प्राबल्य निर्माण करणारा आहे, म्हणून या खेळाचा अंगीकार आपण करावा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.